सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंती निमित्त कोलाड पोलीस ठाण्याच्या वतीने दोन किलोमीटर चालणे स्पर्धेचे आयोजन देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या शतकोत्तर स्वर्ण जयंती निमित्त देशभरात विविध कार्यक्रम होत आहेत भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांची एकतीस ऑक्टोबर दोन रोजी दीडशेवी जयंती आज आहे स्वातंत्र्य संस्थानांच्या विलनीकरणाची प्रक्रिया कणखरपणे पूर्ण करणारे लोह पुरुष सरदार पटेल हे भारताच्या एकतेचे शिल्पकार म्हणून ओळखले जातात दरवर्षी हा दिवस राष्ट्रीय एकता दिवस म्हणून साजरा केला जातो यंदा शतकोत्तर जयंतीचा औचित्य साधून देशभरात विविध कार्यक्रम आहेत राज्य सरकारने दिलेल्या निर्देशानुसार कोलाड पोलीस ठाणे येथे दोन किलोमीटर चालणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते प्रथम राष्ट्रीय एकता दिवस शपथ घेण्यात आली त्यानंतर स्पर्धा चालू करण्यात आली स्पर्धेमध्ये कोलाड पोलीस ठाणे कर्मचारी एमडीएन फ्युचर स्कूलचे विद्यार्थी आणि पालकवर्ग तसेच शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते स्वराज लाईव्ह साठी प्रतिनिधी अजय परदेशी रोहा रायगड